तुमच्या सोबत आहे, कारण तुम्ही आमचे पाठीराखे आहात, तुम्ही आमचा जयाभाव म्हणून आमचे रक्षण करते आहात. मी विनंती करणार आहे, ट्रॅक हॅलो ट्रॅक फक्त भाऊ आणि वहिनी दोघच मंचावरती येतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते आपण बसून घ्या. येतोय आपला भूमिपुत्र, आपल्या सर्वांचा लाडका भाऊ, आपला जया भाव. एकदा mandesh ची स्वाभिमानाची टाळी अखंड जिल्ह्याला आणि महाराष्ट्रात कळू द्या की आम्ही आमच्या भाऊच्या सोबत आहे. व एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आपल्या लाडक्या जया भाऊसाठी. चला बाकीच्या सगळ्या बसून घ्या.
जय हो, जय हो, जय हो. चला, आदरणीय भाऊ आणि वहिनी मंचावरती येत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आपल्या भूमिपुत्राचं, आपल्या लाडक्या जया भाऊचं. माणदेशाची टाळी कशी वाजली पाहिजे, एकदा हात वरती, जोरदार टाळी आपल्या लाडक्या जया भाऊसाठी. शैलेश,
आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
हात वरती, जोरदार टाळी आपल्या लाडक्या जया भाऊसाठी. हा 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 mandesh भाऊ तुमच्या सोबत आहे, आमच्या माई माऊली तुमच्या सोबत आहे.
आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
आणि खऱ्या अर्थानं भाऊ आपल्या माणदेशाचा भूमिपुत्र, आपल्या सर्वांचा लाडका भाऊ आलाय, तुमचा पाठीराखा आलाय. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या लाडक्या भाऊचं. भाऊ, हा नजराना बघायला खूप समाधान वाटतं, एकदा जोरदार टाळी.
आपल्या इथं आलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो. आपलं स्वागत करत असताना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आपणाला माझी विनंती एवढीच आहे की तुमच्या भावानं तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भाऊबीजेची साडी दिलेलीच आहे, दिवाळी पुढं आहे. माझी विनंती सगळ्या बहिणींना आहे की भाऊबीजे दिवशी भावाची साडी सगळ्यांनी नेसावी. त्यासोबत माझ्या सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, आपण खूप लहान लहान मुलं घेऊन आलेला आहात, आपल्या मुलाची आपण काळजी घ्या. सगळ्यांच्या बॅगेमध्ये पाण्याची बाटली ठेवलेली आहे, लागलंच पाणी तरी मागून घ्या. सगळ्यांच्या फराळाची व्यवस्था त्याच बॅगेमध्ये केलेली आहे, अजून लागला तरी मागून घ्या. परंतु आपण आपल्या मुलांची आणि आपली स्वतःची काळजी घ्या, ही माझी मनापासूनची आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मला माहिती आहे माझ्या बहिणींना एवढा मोठा मंडप घालून सुद्धा मंडप कमी पडलेला आहे.
बहिणींना बसायला जागा मिळत नाही आहे, तर माझी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, पूर्वेच्या बाजूला जो मंडप आहे त्या मंडपामध्ये अजून थोडीशी जागा आहे. पाठीमागं ज्या गर्दीनं महिला उभे राहिलेल्या आहेत, भगिनी उभ्या आहेत, त्यांना त्या बाजूला बसून घ्या. आणि आणि थोड्या वेळात बाजूचा जो मंडप आहे, माझी विनंती आहे, माझे सगळेच भाऊ या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करत असताना या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्या भावांना माझी विनंती आहे, बहिणीला जागा करून द्या. आणि डाव्या बाजूचा मंडप आहे तो मंडप महिलांसाठी ओपन करावा अशी अशा विनंती मी माझ्या सहकाऱ्यांना करतो आणि त्याला जायला जागा आपण करून द्यावी. आणि आलेल्या प्रत्येक बहिणीचा सन्मान राहिला पाहिजे. आलेली प्रत्येक बहीण सन्मानानं आपल्या जागेवर बसली पाहिजे आणि सन्मानानं हा कार्यक्रम पाहून घरी गेली पाहिजे. अशा पद्धतीची व्यवस्था माझ्या सगळ्या भावांनी करावी, अशा पद्धतीची सगळ्याच भावांना मी मनापासून विनंती करतो. आणि आज एवढ्या सगळ्या बहिणींचं प्रेम, एवढ्या सगळ्या बहिणींच्या राखीचं ओझं आपला भाऊ समर्थपणे पेलेल याच्याबद्दल निश्चिंत राहावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो आणि हा कार्यक्रम पुढे चालू राहावा, चालू ठेवावा अशी विनंती करतो.
धन्यवाद भाऊ. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आपल्या लाडक्या भाऊसाठी. आणि इथून पुढची सूत्र संदीप पाटील सरांना मी विनंती करतो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे संदीप पाटील यांच्यासाठी.
धन्यवाद. गेले पंधरा वर्षापासून मला वाटतं आदरणीय जयभाऊंचं आणि तुमचं एक वेगळंच बहीण भावाचं नातं आहे आणि या माध्यमातून आज जसं जयभाऊंनी सांगितलं की आपणच आपली सगळ्यांची सुरक्षा करायची, आपणच आपण खूप खंबीर राहायचंय आणि खरंच खंबीर झाल्यानंतर मला वाटतं सगळ्याच गोष्टी खूप जवळीक होऊन जातात. त्याचं कारण असं आहे की आत्ताचं जे वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे आणि मला वाटतं जयभाऊची जशी एंट्री झाली तर वातावरणामध्ये आपण ज्याला आम्ही काय म्हणत असतो की चार चांद लग गए, तर मला वाटतं चार चांद नाही, आज चांदी चांद लग गए जयभाऊ. तर पुन्हा एकदा या टाळ्यांच्या गजराच्या माध्यमातून आता सरप्राईज या पॅकेजमधलं एक सरप्राईज तुम्हाला नक्कीच आम्ही देणार आहोत. ते पहिले सरप्राईज काय नीट बघा, नीट ऐका. जिला आतापर्यंत आपण फक्त आणि फक्त मोठ्या स्क्रीनवरती घरामध्ये बसून आपण स्मॉल स्क्रीनवरती म्हणजे आपल्या टी व्हीवरती पाहत आलो, नुसतंच पाहत नाही आलो तर तिला आपण अतोनात तिला आपण प्रेम केलं, प्रेम दिलं. त्याचं कारण असं आहे की इतकी टॅलेंटेड म्हणजे ॲक्टिंगमध्ये असेल, त्याचप्रमाणे नृत्यामध्ये असेल, वर्सटाईल कलाकार आपल्याला खूप वर्षानंतर आपल्या स्क्रीनवरती जेव्हा पाहायला मिळाली तेव्हा भरभरून आपण सगळ्यांनी प्रेम दिलं. आज तसंच या ठिकाणी होणार आहे की जिला आतापर्यंत फक्त आपण टी व्हीवरती किंवा आपण थिएटरमध्ये पाहत आलो, आज साक्षात तिचं आपण एक वेगळा परफॉर्मन्स या ठिकाणी पाहणार आहोत.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण तिचं स्वागत करणार आहोत. टाळ्या हात वर करून टाळ्या वाजल्या पाहिजेत. तुम्हा आम्हा सर्वांचीच आवडती आणि लाडकी ऍक्ट्रेस, हिरोईन आणि तुमच्या मनावरती जिने एक वेगळंच प्रतिबिंब उमटवलेलं आहे, अशा आपल्या सगळ्यांचीच लाडकी सोनाली कुलकर्णी.
चेक करूया जायच्या आधी. वय कुठे झालं याला केस बिस आहेत ड्रेसला. <laughs> पाणी हवंय. तहान लागली डेंजर. हम्म, असं आहे. खरंच तरी पोरांचं भेंचोद केसांचा झंझट ना, माईकमध्ये अडकतील केस, उडतील सगळे. बघ ओढण्या सांभाळ आणि केसी सांभाळ आणि कानातले. <coughs> बघ ना बाहेर कोणी आहे. मी बोलले तरी आपण.
मला वाटतं तुमच्या टाळ्यांची आवाज जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही हालचाल होणार नाही. Yes, here we go.
सोनाली, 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 सोनाली. एकदा म्हणजे तिला एक दोन मिनिटं फक्त जरा थोडंसं काय म्हणतो आपण, एक परफॉर्मन्स झाला ना की खूप दमायला होतं, बोलता येत नाही, त्यामुळे एक दोन मिनिटासाठी एक थोडासा श्वास घे. तोपर्यंत ह्यांच्या ज्या शांतता काय बघतीयस ती शांतता अशा करताय की सोनालीला पाहिल्यानंतर, तिचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर लोक विसरून जातात की आपल्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तिला फक्त बघण्यातच मग्न असतात मला वाटतं.
सोनाली, पुन्हा एकदा आमच्या या परिवाराकडनं, आमच्या जयभाऊ आणि त्यांच्या परिवाराकडनं मी संदीप पाटील तुझं मनपूर्वक स्वागत करतो. आणि हे सगळं लाडक्या बहिणीचं हे वातावरण पाहिल्यानंतर तुझ्या काय प्रतिक्रिया आहेत आणि मला वाटतं दहिवडीमध्ये या महोत्सवामध्ये तू आली आहेस, पुन्हा एकदा स्वागत. आणि या महोत्सवामध्ये आल्यानंतर तुला काय वाटतं हेच आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे.
राम राम मंडळी. काय म्हणजे दूर दूर पर्यंत फक्त आणि फक्त महिलांचा आणि बायकांचा हा जो एक संच, समुद्र, महासमुद्र लाट दिसतीये. आ मला काय झालं माहितीये, मी स्टेजवर आले तेव्हा मला काहीच दिसत नव्हतं, मला फक्त पिवळे आणि भगवे रंगाचे फेटे दिसत होते. मला वाटलं माता भगिनींचा कार्यक्रम सांगितलाय, लाडक्या बहिणी सांगितल्यात, फेटे घालून कोण बसलंय? तर फेट्यांच्या खाली जी डोकी आहेत आणि त्या डोक्यांमध्ये ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचा आवाज ऐकल्याशिवाय मला काही पुढचं ऐकू येणार नाहीये. अरे फेटे उडले पाहिजेत की नाही? म्हणजे खऱ्या अर्थाने उडवू नका, प्रचंड मेहनत करून बांधलेत आणि ते खूप कमाल दिसतायत, पण फेटे उडवणारा जो आवाज असतो वन्स मोरचा, तो फक्त मला फेटेवाल्यांचाच पाहिजे आता. हा येऊ देत, उडवलेत फेटे, कसं वाटतंय ताई? आजवर फक्त सिनेमांमध्ये आपण अशा लावणीच्या कार्यक्रमांना पुरुषांना फेट, आज ही संधी तुम्हाला दिली आहे आपल्या जयाभाऊंनी, कारण एरवी आपण फक्त बघतो बायका नाचतात, पुरुष फेटे उडवतात, शिट्ट्या वाजवतात, पण आज सॉरी बरं का, इथे एक दहा पंधरा पुरुष आहेत, आज तुमचा दिवस नाहीये बरं का, आज तुम्ही टाळ्या वाजवत राहा, शिट्ट्या वाजवत राहा, पण आज मात्र आपण महिला दिन, नवरात्र उत्सव, मदर्स डे, ज्या काही महिलांच्या सन्मान सोहळा असतो वर्षभरातला, तो सगळा आपण आज इथे आपण सगळे मिळून त्याचा आनंद लुटूयात, तो साजरा करूयात.
पुरुषांनी फेटे उडवले बघितले.
आणि आज हा लाडक्या बहिणींसाठीचा उत्सव जो इतक्या मोठ्या प्रमाणात दहिवडी येथे आयोजित केला आहे जयभाऊंनी, त्यांचे मी आभार मानते, कारण की इतका मोठा, मी खरं तर महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना आता उपस्थिती लावतीये. मी आठवडाभर नागपूरला होते, वेगवेगळ्या शहरांमध्ये, राज-, राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे, पण एवढा मोठा कार्यक्रम मी कुठेही पाहिलेला नाही.
पंधराशे, दोन हजार, तीन हजार पर्यंत उपस्थिती असते. आज तुमचे हात भरलेत पूर्णपणे आणि पंधरा हजारहून जास्त महिलांची संख्या आहे.
सोनाली, इंटरप्ट करतो, सॉरी. आत्ताच मला वहिनी वर येऊन सांगून गेल्यात की संदीप भाऊजी, ह्या आत्ता थोड्याच आल्या आहेत, अजून पण भरपूर येणार आहेत.
काय सांगताय? चला तर मग आज दिवसभर आपण हा सन्मान सोहळा आयोजित केला जो आहे तो पूर्णपणे साजरा करून टाकूयात.
आत्ताच वहिनीने मला सांगितलं, निरोप दिला.
पार पार आनंद लुटून घेऊयात आणि या तुमच्या आनंदात मला सामील केल्याबद्दल वहिनी, जयाभाऊ खूप मनापासून आभार.
क्या बात.
मी दहा एक वर्षांपूर्वी आले होते, mandesh या महोत्सवासाठी आले होते आणि त्यानंतर मला पुन्हा एकदा दहा वर्षांनी संधी दिली. आता पुढच्या कार्यक्रमासाठी अजून दहा वर्ष लावू नका, हो की नाही? काय मग करायचं, काय पुढे काय करायचं?
त्यांचं म्हणणं पुढे काय करायचं म्हणजे तेच करायचं.
नाही पण ते एवढ्याशा आवाजाने मला माझा कान खराब आहे, एकच कानाने ऐकू येते मला. सगळ्यांचा आवाज आला तर काहीतरी विचार होऊ शकतो प्रश्नावर.
जोरदार एक आवाज झाला पाहिजे सगळ्यांचा.
मागच्यांचे हात जे काय वर झालेले आहेत, तुमचा आवाज माझ्यापर्यंत, वाह कमाल कमाल, फारच कमाल,
क्या बात है. समुद्र वाटतोय सोनाली, समुद्र. फक्त बघ ना हातांचा.
समुद्र वाटते आणि ही प्रसन्नतेची लाट आज आपल्या सगळ्यांना अनुभवता येते.
हा
शेवटच्या रांगेपर्यंत बसलेल्या प्रत्येकाचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचतोय आणि याबद्दल मी शतशः ऋणी आहे आणि म्हणूनच तुमच्यासाठी वन्स मोर घेते, चालेल का?
पळेल. Okay,
आता माझा ग्रुप कुठे माहित नाही, आहेत का सगळे dancers?
once once more. Raju दादा, राजू दादा, राजू दादा, राजू दादा, सगळ्या आपल्या कोरिओग्राफर्सला बोलव, कारण सगळ्या म-
टीम आहे का मागे का गेली चेंज करायला?
सोनाली कोण नसेल तर मी आहे.
एक काम करूयात, तुम्ही आहात हो, पण सगळे आलेत एवढे नाच नाचायला आलेत की नाही? जमतंय का? नाचता येतंय का? नाचायचंय का? चला तर मग आपल्या आपल्या खुर्च्यांवरती उभं, म्हणजे वरती नाही, जागेवरती उभं राहा.
<laughs>
खुर्च्या उडवायच्या नाहीत आपल्याला. पुरुषांच्या कार्यक्रमात जो दंगा होतो तो आपण करायचा नाहीये, हो की नाही? चला उभं राहा सगळ्यांनी, मस्त पैकी उभं राहा आणि माझ्या बरोबर वन्स मोर नाचा बरं का.
वा.
गाणं लावते मी, हा तिथेच तिथेच नाचा.
आणि आणि तिथेच.